मला लाडका बन लडा ताई खुश खबर खुश खबर खुशखबर पंधरा वाप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचा हप्ता कालपासून वाटप सुरू झालेला आहे तर लाडक्या बहिणी ज्या महिन्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहे तो हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे तर पटापट तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा की तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे त्यानंतर आज हप्ता वाटप होणार आहे का कारण आज आहे सॅटर्डे सॅटर्डे आणि संडेला सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला बँका बंद असतात तर मग तुम्हाला आज हप्ता भेटणार आहे का ज्या बहिणींना भेटला त्या बहिणींना घाबरायचं कारण नाही आहे अनेक बहिणींचे मेसेज आले की ई केवायसी केल्यानंतरही आम्हाला हप्ता जमा झालेला नाही तर लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका हा जो पंधरावा हप्ता आहे यासाठी तुम्हाला ई केवायसीची गरज नव्हती तुमची ई केवायसी चुकली असेल तुमची ई केवायसी झालेली नसेल तुम्हाला चौदा हप्ता भेटलेला असेल किंवा जून जुलै ऑगस्ट हप्ता तुम्हाला भेटलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला हप्ता वाटप झालेला आहे ना घाबरायचं कारण नाही तर चला जास्त वेळ नाही गायला होता लाडक्या बहिणीनं तुम्हाला आनंदाच्या बातम्या सांगतो बघा हप्ता वाटप सुरू झालेला आहे किती महिलांना लाभ मिळालेला आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि हा लाभ कधीपर्यंत भेटणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे तर सर्वात पहिली जर न्यूज आपण बघायला गेलो लाडक्या बहिणीनो तर आपल्या लक्षात घ्या नऊ तारखेला नऊ ऑक्टोबरला आदिती तडकर यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला काय सांगितलं होतं सर्व, सर्व पात्र लाभार्थ्यांना बघा इथे शब्द सर्व पात्र लाभार्थ्यांना म्हणजे ज्या अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्ट मध्ये त्यांची पडताळणी झाल्यानंतर त्या काय ठरल्या पात्र ठरल्या त्या सर्व बहिणी आणि सोबतच ज्यांना चौदा हप्ता भेटलेला होता त्या संपूर्ण बहिणींना काय होणार आहे उद्यापासनं म्हणजे दहा तारखेपासनं कालपासनं बरोबर हे हा माचल्यानंतर दहा तारखेपासनं काल तुम्हाला महाराष्ट्रातील ऑलमोस्ट ऐंशी लाख बहिणींना ऐंशी लाख बहिणींना काय झालंय हप्ता वाटप सुरू झालेला आहे हप्ता वाटप सुरू झालं आणि बाकीच्या ज्या बहिणी होत्या त्यांना हप्ता वाटप सुरू झालेला नाही आहे मग अनेक बहिणींचे फोन आले मेसेज आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला हप्ता आले नाही तर त्या लाडक्या बहिणीनं घाबरायचं कारण नाही तुमची ई केवायसी जरी नसेल बरोबर तुमची ई केवायसी जरी झालेली नसेल तरी तुम्हाला पैसे येणार आहे तुमची ई केवायसी झाली पण ती चुकली तरी सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहे घाबरायचं कारण नाही आहे आणि सोबत दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे सन्मान निधी हा जमा होणार आहे असं आदित्य तटकरे मॅमनी सांगितलंय बघ बघा फक्त प्रश्न असा आहे की सरकारचं काम आहे तुम्हाला माहिती आहे आणि महाराष्ट्रातील सगळेच युट्युबर्स म्हणत आहे की आज जमावेल उद्या जमा होईल पण लाडक्या बहिणींना समजून घ्या आज आहे सॅटरडे आणि उद्या आहे संडे सेकंड सॅटरडे आणि संडेला काय असतं ऑलमोस्ट सुट्टी असतं म्हणून जर आज हप्ता वाटप झालेला नाही उद्याही झालेला नाही तर घाबरू नका तुम्हाला मंग सोमवार आणि मंगळवार या दिवशी भेटणार आहे त्यानंतर लाडक्या बहिणींनो अत्यंत महत्वाची बातमी ज्या अपात्र बहिणी होत्या सप्टेंबरचा पंधरावा हप्ता अपडेट यावेळेस पेंडिंग लाभ मिळाला का येस याचं उत्तर आहे येस त्या बहिणींना त्या बहिणींना लाडक्या बहिणींना जे पेंडिंग लाभ होते जून जुलै ऑगस्ट ते लाभ न देता सरकारने काय केलेला आहे सरकारने सप्टेंबरचा हप्ता त्यांना दिलेला आहे तर मला एवढं म्हणायचं आहे सरकारचं या ठिकाणी चुकलेलं आहे हंड्रेड पर्सेंट चुकलेला आहे लाडक्या बहिणीनो जितक्याही अपात्र बहिणी आहे त्या संपूर्ण बहिणींनी आवाज उठवणं गरजेचं आहे कारण सरकारने बिन फालतू तुमचे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये काय केले आहे बंद केलेले आहे सरकारकडून चुकी झाली सरकारने चुकीच्या माध्यमातून पडताळणी केली तुमचे जे फॉर्म्स आहेत अपात्र का ठरवले हेच समजलं नाहीये आणि तुमचे साडेचार हजार रुपये सरकारने तुमच्याकडून काढून घेतलेला आहे लाडक्या बहिणींना आवाज उठवणं गरजेचं आहे तुम्ही जर आवाज उठवला तुम्ही जर व्हिडिओला सपोर्ट केला लाडक्या बहिणीनं महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं तर होऊ शकतं इट मे बी पॉसिबल की सरकारला लाभ देईल कारण सत्तावीस लाख लाडक्या बहिणीं जर सरकारला मतदान दिलं नाही सरकारची ई केवायसी अयोग्य पद्धतीने केली सरकार येणार नाही म्हणून लाडक्या बहिणीं तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा जेणेकरून जेव्हा सरकार मॅसेज बघेल तर तुम्हाला सर्वांना साडे चार हजार रुपये ज्या बहिणींना जुलैपासून त्यांना तीन हजार रुपये आणि ऑगस्ट मध्ये असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळतील जून जुलै ऑगस्ट पैसे थांबले का यस या महिन्याचे हप्ते सरकारने दिले नाही सरकार एका बाजूला म्हणत होतं की आम्ही लाडक्या अकाउंट अकाउंटमध्ये पैसे पाठवतो जून जुलै ऑगस्टचे पण या तिन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला दिलेले नाहीये अत्यंत माझ्यासाठी तरी धक्कादायक गोष्ट आहे आणि महाराष्ट्रातील ज्या सगळ्या बहिणी होत्या खरंच गोरगरीब बहिणी होत्या त्यांना तर या पंच म्हणजे ऑलमोस्ट चार हजार पाचशे रुपयाची चे दिवाळी त्यांची किती सुंदर दिवाळी झाली असेल त्यांच्या मुलांची त्यांच्या फॅमिलीची दिवाळी किती सुंदर झाली असेल तर सरकारने अशा पद्धतीने करायला नको होतं तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्यानंतर लाडक्या बहिणीनं मेसेजेस बघा खूप सुंदर मॅसेजेस आणलेले आहे मी मला सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे परंतु जून जुलै ऑगस्ट हप्ता मिळालेला नाही बरोबर एका ताई म्हटलं हंड्रेड पर्सेंट माहिती देतात दादा तर बघा लाडक्या बहिणी बहिन्यांचे मेसेज आहे दीपा शेंडे बहीण आहे त्या बहिणीचा मेसेज आहे की सप्टेंबरचा हप्ता मिळाला पण जून जुलै ऑगस्ट हप्ते मिळाले नाही माझे जून जुलैचे हप्ते आले नाही पण सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे आम्हाला जून जुलैपासून आले नव्हते तर आता फक्त महिन्याचे पैसे आलेले आहेत म्हणजे सरकारने जे तीन महिन्याचे पैसे तुमच्याकडनं घेतलेले आहे अत्यंत दुःखद घटना आहे तर जितक्याही बहिणी अपात्र होत्या त्यांनी या महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचावा जेणेकरून जेव्हा सरकार हा व्हिडिओ बघेल तर लक्षात येईल त्यांना की लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष आहे आणि तो असंतोष पुसून टाकण्यासाठी आपले पैसे परत मिळू शकतात जून जुलै ऑगस्ट नाही आले पण सप्टेंबरचा काल रात्री पंधराशे रुपये आले त्यानंतर संभाजीनगरमध्ये हातनूर अजून इथे आलेलं नाही म्हणजे संभाजीनगर हा जिल्हा आहे अजून इथे पैसे आले नाही तर या लाडक्या बहिणीला सांगायचं आहे की ताई घाबरू नका तुमची ई केवायसी नसेल झाले तरी तुम्हाला येईल तुमची ई केवायसी चुकली असेल तरी तुम्हाला येईल तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला येईल कारण आदिती ताई तटकऱ्यांनी सरळ सांगितलं आहे दोन कोटी पस्तीस लाख बहिणींना लाभ भेटणार आहे म्हणजे तो भेटणार आहे आणि त्यांनी काय म्हटलं दोन ते तीन दिवस वाटप सुरू राहणार आहे आजचं आहे शनिवार उद्याचा आहे रविवार दोन दिवसात जर नाही आले तर मग सोमवार आणि मंगळवार मध्ये मिळणार आहे जून पासूनचे आले नाही पण सप्टेंबरचा आला मला पंधराशे रुपये भेटले जून पासूनचे बंद झालेले आहेत बरं जिल्हा रायगड आम्हाला भेटले सर पंधराशे पण जून पासूनचे हप्ते नाही सरकारने हे चुकीचं केलेलं आहे सर माझ्या मुलीला चौदा हप्ता मिळाला पण पंधरावा सप्टेंबरचा हप्ता आला नाही सर्व क्लिअर आहे तर या लाडक्या बहिणीला सांगायचं आहे की येईल घाबरू नका काहीच घाबरू नका तुमची ई केवायसी नसेल झाली तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार लाडके ताईनं घाबरू नका सांगले जिल्हा बँक ऑफ महाराष्ट्र खाते आहे या मनना है की है या ओ, ले ले त्या बहिणीचं म्हणणं आहे की काय आम्हाला आला नाही पण येतील काही हरकत नाही म्हणजे जून पासून बंद झाले होते पण आता सप्टेंबरचा हप्ता पंधराशे म्हणजे ज्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या होत्या त्या काय झालेल्या आहेत पात्र झालेल्या आहेत पडताळणी सरकारने कशी केली ते त्यांनाच माहिती बरोबर पण आपण पात्र ठरलेलं आहे आणि अशा पद्धतीचे मेसेज आहे लाडक्या बहिणीनं बघा पंधराशे हॅज बिन क्रेडिटेड इन युअर अकाउंट बरोबर बर तिथं दिला लाडकी बहीण योजना सप्टेंबर दोन दोन हजार पंचवीस दहा दहा चा मेसेज आहे सेम मॅसेज इकडे लाडकी बहीण योजना दहा दहा दोन हजार पंचवीस पण आज बघा जर लाडक्या बहिणीनं तुम्ही जर बघितलं असेल तर ज्याही लाडक्या बहिणी आता जॉईन झाल्या असेल त्यांना एवढंच बोलायचं की तुम्हीपासून व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळेल अकरा आणि बारा अकरा आणि बारा आज आहे सेकंड सॅटरडे आणि उद्या आहे संडे तर होऊ शकतं इट मे बी पॉसिबल बँकिंग कामं काय असतात या दोन दिवसांमध्ये बंद असतात पण सरकारचं सा काम सांगता येत नाही सरकार असं करू शकतं कालच त्यांनी ते सिस्टीममध्ये करून ठेवलं असेल की उद्या पैसे वाट होईल झाला तर वेल्यांगुढच आहे नाही जर झाला तर ते तुम्हाला तेरा आणि चौदा मध्ये हप्ता भेटणार म्हणजे भेटणार आणि महाराष्ट्रातील जे युट्युबर्स आहेत ते काहीही सांगत आहे लाडक्या बहिणीनो आणि ज्या ठिकाणी बघतो ना तिथे लाखो वीज असतात लाखो वीज मी तुम्हाला इतकी ऑथेंटिक माहिती देतो तरी सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही शेअर करत नाही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचत नाही तर हे चुकीच आहे ना तुम्ही करा लाडक्या बहिणीनो त्यानंतर ई केवायसी सुद्धा करणं गरजेचं आहे आणि ई केवायसी कशी करायची चूक न करता याचा एक व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे आणि मुदत वाढ भेटलेली आहे कालच त्याच्या स्टेटमेंटमध्ये सरळ सांगितलेलं कर होतं आदित्य टटकरंनी की दोन महिने मुदत वाढ मिळाल्या पूर्ण प्रोसेस कशी करायची संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी दिलेली आहे ला तर लाडक्या बहिणींना होऊ शकतं इट मे बी पॉसिबल आज हप्ता जमा व्हायला सुरुवात होऊ शकतं आणि त्याचबरोबर मला हेही सांगायचं लाडक्या बहिणींना की तुम्ही विश्वास ठेवू नका पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं काहीच वाटप होत नाही तर असं वाटप झालं असतं तर सरकारने एका दिवशी सगळ्याच बहिणीला करून दिले ना तर सरकार काय करतं एक सोबत सर्वच बहिणींना म्हणजे पहिल्या दिवशी ऐंशी अंशी लाख दुसऱ्या दिवशी अंशी काही नंतर जे उरलेल्या ज्या बहिणी अशा पद्धतीने त्याचा वाटप होतो पहिला टप्पा दोन ते पाच नंतर पाच ते सात असं काही होत नाही आपण ते क्रिकेटची पीच आहे का बॅटबॉल खेळून आलो बॉल टप्पा टाक हे टाक ते टाक असं काहीच नसतं एक सोबत डिस्ट्रीब्युशन होतं फक्त एकाच दिवशी एवढ्या बहिणींना करणं पूर्ण बँकिंग मध्ये पॉसिबल नसतं त्याच्या अनुषंगाने काय होतं की आज ऐंशी लाख केलं ला। म्हणजे काल ऐंशी लाख बहिणी झाल्या होऊ शकतं इट मे बी पॉसिबल की आज सॅटर्डे संडे आहे उद्या होणार नाही सोमवारी पुन्हा अंश लाख आणि त्याच्यानंतर अंची लाख अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना तुमच्या अकाउंटला पैसे येईल आणि त्याच्यानंतर तुम्ही घाबरू नका जर कोणी सांगत असेल एवढा बहिणी झाला तेवढ्या बहिणी झाला किंवा या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात असं काही नसतं बरोबर तर आता अपात्र बहिणी काय ठरलाय पात्र ठरलाय मी मेसेज सुद्धा दाखवले आहे आनंदाची बातमी आहे तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना हप्ता भेटलेला आहे आणि कोणत्या बहिणींना भेटला नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन साठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही तयार राहा चला तर लाडक्या बहिणीं आता तुम्ही सपोर्ट करा जेणेकरून जे आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आहेत गुंतलेले आहेत सरकारकडे आहेत साडेचार हजार रुपये आणि सोबतच आपल्याला तीन हजार रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळावा हीच आपली सरकारकडे मागणी होती सरकारला एवढंच म्हणायचं आहे, आहे अजून एक पीक आहे दिवाळीला तर तुम्हाला तुमच्याकडे जर तुमची आर्थिक स्थिती जर योग्य झाली तर आमच्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचाही हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये द्यावा करून त्यांची दिवाळी योग्य पद्धतीने साजरी केली जाईल आता इथे थांबतो भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद महाराष्ट्र